आमच्या गावाचे नाव बेलपातळी. आमच्या माहेरी दोन दोन पाण्याच्या टाक्या आहेत आणि या गावामध्ये एकही पाण्याची टाकी नाही आहे, नळ योजनासुद्धा नाही आहे. आणि बोरवेल, उन्हाळा आला की बोरवेलचं पाणी राहत नाही आणि किटाणू होतात. या गावामध्ये एकही अशी सुविधा नाही आहे की ज्यामुळे या महिलांचा काही सुधार होऊ शकेल. आमची परिस्थिती खूप गंभीर आहे. मला 10 बोटाची विनंती आहे, या गावामध्ये पाण्याची सुविधा आणतील आणि महिलांचा सन्मान वाढवतील अशी आमची विनंती आहे.
अजून आम्हाला पाण्याची सोय नाही भेटली, नळ नाही भेटला, आम्हाला पाण्याचा दुष्काळ आहे. आम्ही मुईच्या बेघरावरचं पाणी आणतो.
आता तुमचे लग्न होऊन या गावात किती वर्ष झाले?
50 वर्ष झाले.
50 वर्षापासून अजून नळ योजना लागू नाही झाली?
नळ योजना लागून आली नाही. आम्हाला खूपच त्रास पाणी.
आता बुडगी होऊन गेलो, नातवा पुतवाची झालो, ह्या गावामध्ये योजना नळाची ना आले, अजून नळा ना आले ना पाण्याची योजना नाही करत. मतदानी द्या म्हणतात. मतदानी दिल्यावर मग कोणती योजना करते त्या पातळीमध्ये? या पाण्याचा महाग ना आम्ही का ढोढ्या नाल्याचं पाणी घेऊन काजी? नळा पाहिजे. ते मतदानी देऊ ना तर देऊच नाही.
गावोगावी नळ आहेत.
गावोगावी नळ आहेत. आमच्या पातळी नळा नसेत. आता इथे वय झाले तरी नळ नाही पाहिलो. याचा त्याचा पाणी आणून घेतो ना आम्ही. समजे नाही?
लोक पाण्याचा त्रास आहे, पाणीच भरावं लागते पाहुणे येतून तर.
तुम्ही बाहेर गावचे व्हा का?
हो.
तर तुम्ही इथे पाहुणे म्हणून आल्या?
पाहुणे म्हणून येतो.
पाहुणे म्हणून आला तरी तुम्हाला पाण्याचा असा त्रास सहन करावा लागत आहे.
का तर आका पाणी भरतून तरी सकाळी उठला का पाणी.
कधी कधी तर तुम्हाला इच्छाच नसेल होत या गावात यायची.
नाही, विचार नाही हो पाण्याचा.